हनुमंत भागवत लोकरे यांची आहे. तरी गावातील सर्व इच्छुक भाविक भक्तांनी या आरतीचा लाभ घ्यावा. गावरान किडा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त गावातील ग्रुपवरती हा व्हिडिओ, हा यूट्यूब चॅनलचे लिंक वाट लावा, जेणेकरून सर्व गणपती भक्त या ठिकाणी आरती पाहतील लाईव्ह. तरी आपण सर्वांनी स्किप न करता पूर्ण लाईव्ह आरती पाहावी अशी विनंती करतो.
वक्रतुंड महाकाय
होय बाया, तिकडे जा की, तिकडे जा की, इथं काय?
दीपं समर्पयामि. वनस्पती
ओ टोपी द्या बांधले जरा.
दीपं दर्शयामि. प्राणापान समाधान नैवेद्यं समर्पयामि.
बसा तिकडे कडेला.
तुलसी फलतांबूलं समर्पयामि. महामंगल निरांजन दीपं समर्पयामि. मंत्र पुष्पांजलि समर्पयामि. नमस्कारं करोमि. अथ ध्यानं. तांब्याला हात लावा. कलश विष्णू
<laughs>
देवपूजन चंदन करो. वरुणाय नमः. वरुण देवता भ्यो नमः. पाच टिकले द्या. श्रीखंड प्रभो भक्त्या दीपं प्रख्यामि देवा परमात्मने त्राहिमां निर्यात ध्वरात दीपज्योतिर नमस्ते. आणि गतफुलगंतेन गंगोदक पूजा द्रव्याने आत्मानं पुरुषोत्तम समर्पयामि. मंत्र पुष्पांजली समर्पयामि. नमस्कारं करोमि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अनया पूजा विघ्नहर्ता गणपती प्रियंतां मंत्र पुष्पांजली नमस्कारं करोमि.
ए आद्या, इकडे बस रे, इकडे बस बर.
थोडं पाणी शिंपडा.
इथं कशाला व्हिडिओ शूटिंग करायला मला आडवं येतं पुन्हा.
आत्मानं
तू आलास की सगळे पोरं येऊन बसते तिथे.
श्रीखंडन चंदनं कृपा कुर्वा पुष्पाणि समर्पयामि. कर्पूरकार्तिं समर्पयामि. दीपं दर्शयामि. प्राणापान समाधान. यो दुर्वांकुरं यजते सा
तर या ठिकाणी दुर्वा वाहत आहेत.
पुष्पाणि प्रतिग्रहीतां. हार घालायचा दुर्वाच्या दोरी. एक जण या इकडे हार घालायचा. कुंकुमेन विराजिता भक्त्या दीपप्रस्थान देवाय परमात्मन त्राहिमां निर्यात ध्वरात दीपज्योतिर नमस्ते. पुष्पाणि प्रतिग्रहीतां.
आता या ठिकाणी महाराजा गणपतीला हार घालण्यात येत आहे. या ठिकाणी आरतीला गावातील बाबुराव बंडे हे सुद्धा उपस्थित आहेत.
दूर्वाङ्कुरं यजते साध्य समिर्विरेजके प्रोक्तं प्रतिष्ठितमस्तु पुष्पाणि प्रतिगृहीतां धूपमाघ्रापयामि दीपं दर्शयामि. प्राणापान ज्ञानोदान समानः नैवेद्यं समर्पयामि. भोगी परतांबूलं समर्पयामि. गंधाद्य गंधोत्तमाग्रसर्देवानां तिकडे घाला, दगडाखाली घाला. कुंकुमेन विरचिता भक्त्यां पश्यन्ति परमात्मने त्राहिमां निरयाद्ध्वरात् दीपज्योतिर्नमस्तुते. अनेन मंत्र सूक्तं प्रसिद्धमस्तु सर्वाणां पंचखाद्य नैवेद्यं समर्पयामि. भोगी परतांबूलं समर्पयामि. रिद्धिबुद्धि सहितं गणाधिपतिमहं समर्पयामि. मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि.
लागलीच आरती झाल्यानंतर या ठिकाणी दहीहंडीचा लाईव्ह कार्यक्रम आपल्यासाठी दाखवण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी आमचं यूट्यूब चॅनल स्किप न करता, बंद न करता कंटिन्यू व्हिडिओ बघावा. आपल्याला लाईव्ह चिंचोली बलाना येथील शिवप्रेमी गणेश मंडळाकडून लाईव्ह दहीहंडी पाहायला मिळणार आहे. आरती झाल्यानंतर या ठिकाणी लाईव्ह दहीहंडी होणार आहे.
श्री आणि जय नित्यम अमृतत्वं वेदागतं सुस्वागतं सूक्तं तन्तत् प्रतिषिधमस्तु. हरिः ओम. आगतं सुस्वागतं सूक्तं तन्तत् प्रतिषिधमस्तु. फलप्रसाद आत्मानं हरिः ओम. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची सर्वांग सुंदर. थोडा जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना प्रती. जय देव जय देवा. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशवरा हिरे झडीत मुकुट शोभ तोवरा ऋणजुड तेडे पुरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे मन कामोना प्रती. जय देव जय देवा. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाही सदना संकष्टी पापाबी निर्माणे रक्षाबी सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामोना प्रती. जय देव जय देव.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छो गजमुख को, अच्छो गजमुख को, धूंदिल नाद विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुण लड्डू साई सुरवर को, साई सुरवर को, महिमा कहे न जाय लागत हूँ पद को। जय जय जी गणराज विद्या सुखदाता, विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय जय जी गणराज। अष्टो सिद्धि नासी संकट को वैरी, संकट को वैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, ऐसी छवि तेरी, गंधक मद मस्तक झोले बिहारी। जय जय जी गणराज। विद्या सुखदाता, विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय जय जी गणराज। भागो भगत से कोई शरणागत आवे, शरणागत आवे, संतत संपत सबसे भरपूर ही पावे। ऐसे तू महाराज मोको अति भावे, मोको अति भावे, गोसावी सुतनंदन निज दिन गुण ध्यावे. जय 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 गणराज. विद्या सुखदाता, विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय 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 गणराज. योगी 28 विश्वरी उभा, वामांगी रुक्माई दिसती शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देखा, चरणे वाहे भीमा उद्धरणे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जोलगा. जय देव जय देव. रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जोलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे उरिकटी, कासे पीतांबर कस्तुर लाटी, देव सुरवर नित्तीचे भेटी, गरुड हनुमंत सन्मुख राती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो साधू जन येती, चंद्रभागे माझी स्नान जे करते, दर्शन देवा माते दया होय मुक्ती. केशवाची नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी समजे परंतु न बोलले काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावजे नाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदनी प्रसन्न होसी निर्दाशा, क्लेशापासून सोडी
सोडी
सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव दवचवती विक्राळ ब्रह्मांडी माळा,
जय देव. जैसे कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा,
त्रिशूलिया जंगे आहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भवाची ओवाळू विश्वंभरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेने मिशा,
अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा,
विभूतीचे उधळणा श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे गोमाला. जय देव जय देव जय श्री शंकरा
स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ विश्वंभरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर परिवर सुंदर पंचानन
नारी, उच्चारी,
ज्योतीचे वेद वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ विश्वंभरा. जय देव जय देव. कर्पूर करुणं करुणावतारं
संसार सारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि.
कर्पूरदीपं समर्पयामि. हरिः ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवासं धर्मान् मान्य वैराग्यं पारमेष्ठं राज्य महाराज माधिपत्यमयं मां ईशा सार्वभौम सार्वायु शान्तापरार्था प्रसिद्धे समर्थपर्यन्तायां संग्रहे आयुर्रक्ष काम प्रिय विश्वदेवा सभा सदयति. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. आणि सांगता सिद्ध्यार्थाय रिद्धिबुद्धि सहितं गणाधिपत्यांना मंगल नीरांजन दीपं समर्पयामि. या ठिकाणी पापानि जन्मांत कृतानि च तानि तानि नश्यन्ति प्रशंसदेवने अन्यथा सर्वं मम परमेश्वर आवाहनं न जानामि न जानामि वाचनं पूजां चैव क्षम्यतां परमेश्वर. इति अत्र गन्धपत्रपुष्पधूपदीपनैवेद्याष्टाङ्ग्या पुष्पाणि
लागलीच थोड्या वेळात दहीहंडी कार्यक्रम आपल्याला लाईव्ह
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
तरी आपण कुठेही न जाता लाईव्ह आरती पाहिल्यानंतर या ठिकाणी दहीहंडीचा सुयोजित कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
अशा प्रकारे आपल्याला आम्ही दाखवलेली चिंचोली बल्लाळा येथील शिवप्रेमी गणेश मंडळ राजा महागणपती यांचं लाईव्ह दर्शन पाहिल्यानंतर आपल्याला लाईव्ह दर्शन कसं वाटले ते आम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा, म्हणा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा, मग पैसे दे.